नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे Ruchira swadisht kitchenमध्ये. आज आपण अतिशय पौष्टिक आणि तितकीच चविष्ट अशी गाजराची कोशिंबीर बनवणार आहोत. बनवायला अतिशय सोपी आहे, झटपट तयार होते. चला तर मग बनवायला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे मी 3 गाजर घेतलेले आहेत. हे गाजर स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. तर आता आपण हे किसून घेऊयात. तर एका प्लेटमध्ये मी किसणीच्या सहाय्याने हे गाजर किसून घेत आहे. अशा प्रकारे पहा, तुम्ही किसण्याऐवजी एकदम बारीक बारीक कट करून देखील घेऊ शकता. तर इथे बघा, मी हे गाजर पूर्ण किसून घेतलेले आहेत. तर एका बाउलमध्ये आपण हे किसलेले गाजर ठेवूया. आता ह्यामध्ये आपण 2 मोठे चमचे फ्रेश असं दही घालून घेऊयात. भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर असं 2 चमचे कूट टाकून घेऊयात. कोथिंबीर टाकून घेऊयात. चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि हे छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. दही खूप जास्त पण नाही घालायचं, नाहीतर कोशिंबीर आंबट लागू शकते. तर आता आपण गॅसवरती तडका पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल टाकलं आहे. तेल छान कडकडीत गरम करून करायचं आहे. त्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घेऊयात. जिरे मोहरी छान तडतडली की त्यामध्ये 2 ते 3 मिरचीचे काप करून टाकले आहेत. कढीपत्ता देखील टाकलेला आहे. हे छान असं परतून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकलेली आहे. गॅस बंद केलेला आहे. हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे तडका, त्यानंतरच कोशिंबीरमध्ये टाकायचा आहे. आता हे पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर मी हे कोशिंबीरवरती टाकून घेत आहे. पहा, अशा पद्धतीने गरम गरम जर तडका ह्या कोशिंबीरवरती टाकला तर जे आपण दही टाकलेलं आहे कोशिंबीरमध्ये त्याचं पाणी होईल. तडका टाकल्याच्या नंतर छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये तुम्ही थोडीशी साखर देखील टाकू शकता, तुम्हाला जर आवडत असेल तर. तर अशा पद्धतीने आपली मस्त अशी गाजराची कोशिंबीर तयार झालेली आहे. ही कोशिंबीर तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता किंवा पूर्ण जेवणाच्या ताटासोबत तोंडी लावण्यासाठी देखील ही कोशिंबीर तुम्ही घेऊ शकता. खूप छान लागते. तर ही कोशिंबीर नक्की एकदा बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.